सांगली एस टी स्टँडवरून बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेऊन एक लाख बत्तीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असणारी पर्स अज्ञातांनी चोरून नेली. या प्रकरणी सविता भारत माने, वर्षे चाळीस, राहणार कर्नाळ यांनी अज्ञाताविरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादी या अठ्ठावीस मे रोजी दुपारी साडेबारा ते पावणे एक वाजण्याच्या दरम्यान सांगली एस टी स्टँड येथील बस क्रमांक एम एच चौदा डी पी चोवीस ब्याऐंशी या सांगली ते अक्कलकोट अशा जाणाऱ्या बसमध्ये बसल्या असता त्यांच्या जवळ असणारी पर्स फिर्यादीने पाहिली, परंतु एस टी स्टँडवरून बसमध्ये चढत असताना अज्ञात इसमाने फिर्यादीच्या पर्समधील चाळीस हजार रुपये किमतीचे एक तोळ्याचे घंटण, वीस हजार रुपये किमतीचे अर्ध्या तोळ्याची ठुशी, अठ्ठावीस हजार रुपये किमतीचे सात ग्रॅमचे फुले जुबे, वीस हजार रुपये किमतीचे पाच ग्रॅम वजनाचे वेल, सोळा हजार रुपये किमतीचे चार ग्रॅम वजनाची अंगठी, दोन ग्रॅम वजनाचे आठ हजार रुपये किमतीचे मंगळसूत्रमणी असा एकूण अंदाजे एक लाख बत्तीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने निळ्या पिशवीतील खाकी कलरच्या बॉक्समधील सर्व सोने चोरून नेले. फिर्यादीने आरडाओरडा केला, इतरत्र शोधाशोध केली, मात्र सोने मिळून आले नाही. अखेर अखेर फिर्यादीने याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.